संस्कृतीचं माहेरघर आणि आयटी हब अशी ओळख असलेल्या पुणे शहरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला आजार झाल्यास कंपनीकडनं त्यांना रजा मंजूर करणं, सहाय्य करणं हे अपेक्षित असतं. पण पुण्यातल्या एका आयटी कंपनीकडून माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडलाय. आपल्या कर्मचाऱ्याला कर्करोगाची लागण झाल्यावर त्याला तत्काळ नोकरीवरून काढून टाकण्यात आलंय. santosh patole असे या कर्मचाऱ्याचं नाव आहे. तर कंपनीच्या निर्णयाचा विरोध करत त्यानं कंपनीच्या समोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. कर्करोगाचा पूर्ण उपचार होईपर्यंत वैद्यकीय खर्च आणि पगार कंपनीनं द्यावा अशी मागणी त्यानं केली आहे.
टर्मिनेशन लेटरमध्ये जे कारण दिलं आहे ते कारण असं होतं की काही प्रोसिजर्स मी फॉलो केल्या नाहीत, त्याच्यामुळे कंपनीला फायनान्शियल लॉस होऊ शकला असता. त्या होऊ शकला असणाऱ्या लॉसेसला कंपनीने मला जबाबदार धरून मला टर्मिनेशन लेटर दिलं. कॅन्सरच्या आधीपर्यंत मी कंपनीसाठी ॲसेट होतो आणि कॅन्सर झाल्यानंतर ना कंपनीला मी लायबिलिटी वाटायला लागले आणि म्हणून कंपनी मला टर्मिनेट करते का?